लाडकी बहीण योजना तुम्हाला मी सांगतो, याच्यात लाडक्या बहिणी आहेत माझ्या. या लाडक्या बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, विरोधक किती त्याला बदनामी केलं, अगोदरही बदनाम केलं, खोटं नाटक कोर्टात गेले, इकडून कोणतरी विदर्भातून कोर्टात गेला होता, आशिषला माहित आहे. आणि तेव्हा मी सांगितलं होतं प्रचारामध्ये माझ्या लाडक्या बहिणींना, या दुष्ट सावत्र भावांपासून सावध राहा. आणि हे जोड खोडा घातले ना ज्यांनी, त्यांना निवडणुकीत बरोबर जोडा दाखवा, तुम्ही दाखवलाच नाही, चांगला वाजवला आणि त्यांना चारी मुंड्या चित करून टाकलं. आणि आताही आरोप करताय ही योजना बंद होणार, बंद होणार, पण तुम्हाला मी सांगतो, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ज्या योजना, ज्या घोषणा आम्ही केल्यात त्यावेळेस देखील आम्ही म्हणालो, तुम्ही सरकारचे हात मजबूत करा, प्रत्येक योजना लागू करणार, प्रत्येक योजना टप्प्याटप्प्याने लागू करणार, हा आमचा शब्द आहे आणि ही तुमची ताकद आहे. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे लोक नाही, आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. आणि म्हणून तर एवढं लँडस्लाईड मॅन्डेट विजय मिळवला. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना 100 वेळा, 10 वेळा नाही, 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की वापस फिरायचं नाही. हा एकनाथ शिंदे तेच पाळतो. दिलेला शब्द एकदा कमिटमेंट झाली, कमिटमेंट झाली. कुठला तरी सिनेमात डायलॉग आहे, एक बार मैंने कमिटमेंट की तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. म्हणून तर लोक अडसूळ साहेब मगाशी म्हणाले, 8-8 मंत्री, 50 आमदार, 13 खासदार कसे आले यात एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या विश्वासावर? कारण दिलेला शब्द पाळणार आहे. प्राण जाय पर वचन न जाय, हे करून दाखवणारा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून रोज इन्कमिंग सुरू आहे. सकाळी पण मी काही नगरसेवकांचे प्रवेश घेऊन आलो, रोज प्रवेश चालू आहे, रोज सुरू आहे. कारण त्यांना शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना पाहिजे आहे, काँग्रेसच्या विचारांची नको आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, प्रीतीताई, तुम्ही आज अनेक पदाधिकाऱ्यांच्या बरोबर आलात आणि धनुष्यबाण हातात घेतला, तुम्ही दुसऱ्या पक्षात नाही आलात, तुम्ही स्वगृही आलात, तुम्ही माहेरला आलात, एवढंच सांगतो. आणि तुमची काळजी घेणारा भाऊ एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी आहे, आपली अख्खी शिवसेना आहे.
आणि म्हणून प्रीतीताईंच्या नावातच बंड आहे. संजय बंड एक प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक, बाळासाहेबांचा कडवट कार्यकर्ता होता. त्याने जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं आणि शिवसेना संजय सारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी वाढवली, मोठी केली. आणि आम्ही शिवसैनिकांना, सहकाऱ्यांना सवंगडी समजतो, घरगडी नाही समजत. बाळासाहेब सवंगडी समजायचे, पण आता काय समजतात ते बघा. आणि म्हणून ही शिवसेना कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, इथं मालक नोकर नाही. कार्यकर्ता जो काम करेल तो पुढे जाईल, शिवसेना मोठी करेल तो पुढे जाईल. आणि म्हणून आज बंड संजय आपल्या प्रीतीताई बंड यांचा प्रवेश झालाय. बंड म्हणजे काय? उठाव. भगवद्गीतेत देखील कृष्णाने म्हटले, बंड कोण करतात? जे स्वाभिमानी असतात ते बंड उठाव करतात. ज्यांच्याकडे स्वाभिमान नसतो ते तिथं तिथं फिरत असतात, लाळ घोटेपणा करत असतात. पण हा एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार पुढे नेणार आहे. त्यामुळे जेव्हा अन्याय झाला तेव्हा कशाचाही विचार केला नाही. सर्वसामान्य शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली ते सोडवण्यासाठी या एकनाथ शिंदेने उठाव केला आणि सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. आणि म्हणून काय काय दूषणं दिली, 2.5 वर्ष शिव्या शाप आरोप आताही सुरू आहे, परंतु लोकांनी स्वीकारलं. म्हणून तर 80 मधले 60 नका आमदार आले. लोकांच्या न्यायालयामध्ये लोकांनी सांगितलं, एकनाथ शिंदेने जे केलं ते.